मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी विनोद कुमार, विनोद कुमार माने, माने गुरुजी या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आपण बघतो आहे, आज आपण विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगामध्ये वावरत आहोत आणि आज बऱ्याच प्रमाणामध्ये अनेक क्षेत्रामध्ये झपाट्यानं बदल होत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. संगणक क्रांती झाली आणि याबरोबरच अत्याधुनिक डिजिटल क्षेत्रामध्ये आपण वावरत आहोत आणि जेवढ्या पद्धतीनं आपण विज्ञान आणि तंत्रज्ञानामध्ये जेवढ्या पद्धतीनं मोठ्या झपाट्यानं आपण या ठिकाणी काम करत आहोत, असं म्हटलं जातं की काही अशा गोष्टी असतात की ज्यामध्ये आपल्याला फायदा आणि नुकसान, फायदे आणि तोटे हे दोन्ही पद्धतीनं होत असतात. मित्रांनो, आज तुमच्याशी एका गोष्टीवर चर्चा करायची आहे आणि ती म्हणजे एकतर सायबर सुरक्षा आणि हॅकिंग. मित्रांनो, आज आपण पाहतो आहे की कोणाच्या तरी जीमेल आयडी हॅकिंग केलं जातं, कोणाचं तरी मोबाईल हॅकिंग केलं जातं, बँक अकाउंट पासून तर सगळं सगळं जे आहे तर ते हॅकिंग केलं जातं. मित्रांनो, आज खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं तर आपण जेवढ्या पद्धतीनं विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा या ठिकाणी वापर करतो तर तेवढ्याच प्रमाणात आपण जर सुरक्षितता बाळगून जर काम केलं तर आपल्याला अशा प्रकारचे कुठलेही धोके उद्भवू शकत नाही. मात्र अनवधानाने अशा प्रकारचे अनेक धोके उद्भवतात आणि जे मात्र आपल्याला खूप मोठं नुकसान करून देतात. तर या संदर्भाची गोष्ट अशी आहे की 23 ऑगस्टला माझं देखील जीमेल आयडी हॅकर्सने हॅक केलेला होता, ज्यामध्ये माझं युट्यूब चॅनल आणि एवढंच नाही तर माझा फेक आयडी, जीमेल आयडी तयार करून त्यांनी वेगळ्या पद्धतीचं काहीतरी असं करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि माझ्या संपूर्ण युट्यूब चॅनल वरती त्यांनी आपला ताबा मिळवून घेतलेला होता. याचबरोबर माझ्या बँक अकाउंटवर तो गेला आणि एवढंच नाही तर माझं फेसबुक, त्याच्यानंतर 26 तारखेला परत माझं फेसबुक, फेसबुक पेज, 2 इंस्टाग्राम आयडी, एज्युकेशनल वेबसाईट ह्या सगळ्या त्यांनी हॅकिंग केलेलं होतं, ज्यामुळे फक्त आता मला माझा युट्यूब चॅनल जो आहे तर तो परत भेटलेला आहे. शाबास गुरुजी एज्युकेशन पुणे यांनी खूप त्यासाठी अथक प्रयत्न केलेलं होतं आणि त्यांच्या अथक प्रयत्नांनी माझं युट्यूब चॅनल जे आहे ते मला परत मिळालं. पण मात्र फेसबुक पेज आणि 2 इंस्टाग्राम चॅनल म्हणजे आयडी जे आहे ते मला अजूनही परत भेटलेलं नाही आहे. तर मित्रांनो, हॅकिंगच्या संदर्भात जर आपण पाहिलं तर या ठिकाणी डिजिटल डेटा किंवा जी प्रणाली आहे तर ते ऑनलाईन धोक्यापासून आपल्याला संरक्षण करणे. जसं आपण या ठिकाणी संगणक किंवा स्मार्टफोन किंवा जे वापरतो, तर या सगळ्यांना सायबर हल्ल्यापासून आपल्याला सुरक्षित ठेवायचं आहे आणि यासाठी आपल्याला नेटवर्क सुरक्षा जी आहे ती करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे आपला डेटा किंवा जे काही असेल तर ते चोरीला जाऊ नये यासाठी आपल्याला लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. आता माझ्या संदर्भात जे काही झालेलं आहे तर ते अशा पद्धतीनं दुसऱ्या व्यक्तीच्या संदर्भात पण होऊ शकतं, तिसऱ्या व्यक्तीच्या संदर्भात पण होऊ शकतं. आणि एवढंच नाही तर तुम्हाला अनधिकृत फोन कॉल्स वगैरे येतात किंवा एखादी व्हॉट्सअपवर लिंक पाठवली जाते, कधी एखाद्या बँकेच्या नावानं पाठवलं जाते, कधी वेगवेगळ्या गव्हर्नमेंटच्या विभागाकडून कॉल आहे, फोन कॉल आहे असं सांगितलं जातं आणि आपली महत्वपूर्ण माहिती जी आहे तर ती विचारली जात असते आणि आपण चुकीने ती सांगून देत असतो. मग नंतर काहीतरी घडलं की मग आपल्या लक्षात येतं की आपण कुठेतरी ते क्लिक केलेलं होतं किंवा एखादा फोन कॉल आल्याच्या नंतर आपण त्याला सदर माहिती जी आहे तर ती सांगितलेली होती. मित्रांनो, अशा प्रकारचे कुठल्याही प्रकारचे फोन कॉल वगैरे जर आले असतील तर ते मात्र आपण आता उचलायचे नाही, ब्लॉक करून ठेवायचे. आणि एवढंच नाही तर आज आपण पाहतो आहे की माणसं जे आहे तर ते वेगवेगळ्या पद्धतीनं अशा प्रकारे दुसऱ्या माणसांना या ठिकाणी त्रास देण्याचा प्रयत्न करतात. मग या ठिकाणी मग ते आपल्या ओळखीतले पण असू शकतात, मित्रामधले पण असू शकतात, नातलगामधले पण असू शकतात. हॅकिंग करणारा जो व्यक्ती आहे तो कोणीही राहू शकतो आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला आपल्या डिव्हाइसच्या संदर्भात सतर्कता बाळगली पाहिजे. आपलं डिव्हाइस, मग तो संगणक असेल किंवा तुमचं एखादा लॅपटॉप असेल किंवा मग तुमचं मोबाईल असेल, तर त्याला आपल्याला सुरक्षित ठेवता आलं पाहिजे. तर हॅकिंग पासून सावधान राहण्यासाठी आपल्याला काय काय केलं जाऊ शकतं, तर या ठिकाणी हॅकिंग पासून जर आपल्याला सुरक्षित राहायचं असेल तर त्यासाठी मजबूत असा पासवर्ड आपल्याला वापरता आलं पाहिजे. आणि पासवर्ड म्हणजे अक्षर आणि अंक या दोन्हीचं मिश्रण असायला पाहिजे. जन्मतारीख आणि नावानुसार तो नसावा याची काळजी तुम्हाला घेता आली पाहिजे. त्यानंतर टू फॅक्टर लावायचं, ज्याला द्वैत तपासणी सक्षम जे असतं, म्हणजे दुसरा नंबर वगैरे जे असतं आपलं, तर ते टू फॅक्टर लावणं अत्यंत गरजेचं आहे. सॉफ्टवेअर जे आहे ते अपडेट करायचं आपल्याला, ऑपरेटिंग सिस्टम, अँटीव्हायरस आणि ऍप्लिकेशनची नियमितपणे आपल्याला ते अपडेट जे आहे ते करता आलं पाहिजे, ज्यामुळे सुरक्षा दोष सुधारले जाऊ शकतात. त्यानंतर फिशिंग अटॅक पासून सावधान, म्हणजे अनवॉन्टेड ईमेल्स, लिंक किंवा अटॅचमेंट क्लिक, तर हे करण्यापासून आपल्याला सावधान राहिलं पाहिजे आणि खात्री करायचं की खरंच ते ईमेल खरं आहे की खोटं आहे ते आपण सुरक्षितपणे पाहिलं पाहिजे आणि त्याच्यानंतरच आपण क्लिक करायचं आहे. दुसरी गोष्ट, सुरक्षित नेटवर्क वापरा. सार्वजनिक ठिकाणी असणारा वायफाय त्याचा वापर करू नका. आवश्यक असेल तर VPN, virtual private network वापरा. त्याच्यानंतर सुरक्षा सॉफ्टवेअर वापरा. अँटीव्हायरस आणि फायरवॉलचा वापर आपल्याला करायचं असतं, ज्यामुळे आपल्याला संगणकाची सुरक्षितता वाढवता येईल. तर अशा पद्धतीनं आपल्याला डेटा बॅकअप किंवा सुरक्षिततेचं पुनरावलोकन जे आहे तर ते आपल्याला करता आलं पाहिजे, म्हणजे आपल्याला हॅकिंग पासून संरक्षण करता येईल. तर मित्रांनो, अनधिकृतपणे आलेले फोन कॉल कधी म्हणजे उचलू नका, रिसीव्ह करू नका. त्याचबरोबर कुठल्या तरी एखाद्या बँकेचा तुम्हाला कॉल येतोय, hacker जे असतात ते कुठल्याही पद्धतीने तुम्हाला कॉल कोणत्याही कंपनी, एखाद्या कंपनीच्या नावानं, एखाद्या बँकेच्या नावानं किंवा कोणत्याही नावानं आपल्याला ते कॉल वगैरे करू शकतात आणि त्यामुळे देशातल्या प्रत्येक नागरिकांनी सतर्कता बाळगली पाहिजे. आणि तुमच्या संदर्भात जर एखाद्या वेळेला काही हॅकिंगचे प्रकार घडले तर तुमच्या जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये सायबर सुरक्षा सेल असतो, तर त्या ठिकाणी जाऊन आपण कंप्लेंट केली पाहिजे. तर मित्रांनो, आपण अलर्ट असलो पाहिजे, कारण आजच्या या विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या आणि या संगणक क्रांतीच्या युगामध्ये आणि या खूप मोठे हॅकिंगचे प्रकार जवळपास घडत आहेत आणि ज्यामुळे माणसाला त्याच्यापासून खूप मोठा धोका संभवू शकतो. आणि म्हणून आपण सुरक्षित राहायचं. कुठल्याही प्रकारचं फोन कॉल वगैरे बँकेच्या नावाने कोणी कोणी केलं तर त्याने तुमचा पासवर्ड किंवा पिन नंबर वगैरे अजिबात द्यायचं नाही. कुठल्याही अनवॉन्टेड लिंकला क्लिक करायचं नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपल्याला सायबर सुरक्षा जी आहे तर ती आपल्याला करून घ्यायची आहे. धन्यवाद मित्रांनो.